Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण have to, has to आणि हॅव्हिंग टूचा उपयोग इंग्रजी बोलताना केव्हा आणि कसा करायचा ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत की have to किंवा हॅज टूचा वापर हा केव्हा केला जातो. तर दैनंदिन जीवनामध्ये असे बऱ्याच वेळा होत असते की आपल्याला काही गोष्टी ह्या आपली इच्छा नसली तरी कराव्या लागतात. मग आपण अशा वेळेला काय म्हणतो की मला हे करावे लागते, मला ते करावे लागते, असं आपण म्हणत असतो. मग अशा प्रकारचे सेंटेन्सेस जेव्हा इंग्रजीमध्ये बोलायचे असतात त्यावेळेला have to किंवा हॅज टूचा उपयोग हा केला जातो. मग आता सर्वात प्रथम have to किंवा Has to म्हणजेच काय, तर एखादी क्रिया करावी लागते या अर्थाने हे वापरले जातात किंवा एखादी क्रिया किंवा एखादी गोष्ट करायची आहे तीसुद्धा प्रेझेंट टेन्समध्ये, प्रेझेंटमध्ये, त्यावेळेस have to किंवा हॅज टूचा उपयोग हा केला जातो. मग आता हॅव्हिंग टूचा उपयोग हा केव्हा केला जातो, तर त्यासाठी मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. आता एखादी व्यक्ती एखादं काम रोज करत असते. फॉर एक्झाम्पल, आपलं रोजचंच उदाहरण मी तुम्हाला सांगते की आपली आई आपल्यासाठी रोज स्वयंपाक करत असते, पण ती जर बाहेरगावी गेलेली असली तर अशा वेळेला आपल्याला तो स्वयंपाक आपल्याला करावा लागतो. मग आपण काय म्हणतो की आज मला स्वयंपाक करावा लागत आहे, लागत आहे, लागतो असं नाही म्हणत आपण की करावा लागतो, कारण आपण रोजच करतो का नाही. आपण काय म्हणतो की आज मला स्वयंपाक करावा लागत आहे. म्हणजेच अशा वेळेला कशाचा उपयोग करायचा असतो, तर हॅव्हिंग टूचा उपयोग हा करायचा असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी अशाच having have to, has to आणि हॅव्हिंग टूचा उपयोग हा वाक्यांमध्ये आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये जे वाक्य येत असते त्या मराठी वाक्यामध्येच आपण यांचा उपयोग करणार आहोत. आणि त्या एकच वाक्य मी पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि इंट्रॅगेटिव्ह असं तिघं फॉर्ममध्ये तुम्हाला आज समजावून सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण have to किंवा हॅज टूचा उपयोग जेव्हा आपण इंग्रजीमध्ये करतो तेव्हा इंग्रजीतील त्याची रचना कशी असेल ते आपण बघू. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट, म्हणजेच अर्थातच कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो have to किंवा Has to. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते व्ही वन. व्ही वन म्हणजेच काय, तर क्रियापदाचे पहिले रूप. त्यानंतर सर्वात शेवटी जर ऑब्जेक्ट असला तर ऑब्जेक्ट घ्यायचा, नाहीतर इतर शब्द असतील तर ऑब्जेक्ट नंतर घ्यायचे असतात किंवा ऑब्जेक्ट नसेल इतर शब्द असतील तर ते घ्यायचे असतात. तर फॉर एक्झाम्पल मी इथे एक पहिल्यांदा एक एक्झाम्पल घेतलेलं आहे की मला स्वयंपाक करावा लागतो. नंतर खाली मी तिला स्वयंपाक करावा लागतो, तिला स्वयंपाक करावा लागत नाही, तिला स्वयंपाक करावा लागत आहे, अशा प्रकारची एकच कर्ता बदलवून तीच सेंटेन्सेस वेगवेगळ्या फॉर्ममध्ये म्हणजेच ॲफर्मेटिव्ह, निगेटिव्ह, इंट्रोगेटिव्ह अशा प्रकारे आपण तयार करणार आहोत. मग फर्स्ट सेंटेन्स मी इथे घेतलेला आहे की मला स्वयंपाक करावा लागतो. मग आता याच्या रचनेनुसार सब्जेक्ट आपल्याला सर्वात आधी घ्यायचा आहे. मग सब्जेक्ट आहे मला. मग त्यासाठी आपण काय घेणार आहोत? मलासाठी इंग्रजीत आपण अर्थातच काय घेत असतो? आय. त्यानंतर आय नंतर आपण सब्जेक्टनुसार बघायचं, आय नंतर आपण काय वापरतो? ह्याव वापरत असतो. म्हणून आपण इथे घेणार आहोत have to, I have to. मग आता त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचे आहे. मग स्वयंपाक करणे, मग स्वयंपाक करणे त्यासाठी आपण कुक हा शब्द वापरतो. म्हणून आपण इथे घेणार आहोत कुक, किंवा तुम्ही कुक फूड असं सुद्धा म्हणू शकता. आता इथे ऑब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे आपण असं सेंटेन्स तयार करणार आहोत I have to cook किंवा I have to cook food असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. मला स्वयंपाक करावा लागतो. आता इथे बघा सेंटेन्स नेक्स्ट आहे, तिला स्वयंपाक करावा लागतो. आता तिला म्हणजे इथे मी काय केलेलं आहे, कर्ता बदलवलेला आहे. तिला, मला ऐवजी इथे तिला घेतलेला आहे. मग तिलासाठी आपण इंग्रजीमध्ये शी हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत तिलासाठी शी. त्यानंतर आता शी कर्ता आहे तर शी नंतर आपण काय वापरत असतो? ह्या वापरतो का? नाही. शी नंतर आपण काय वापरत असतो तर हॅज वापरत असतो. म्हणजे ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर अशा वेळेस आपण हॅज वापरतो. म्हणून आपण इथे Has to वापरणार आहोत. म्हणून आपण इथे घेणार आहोत शी Has to आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म ते आहे जेवण बनवणे, स्वयंपाक करणे, म्हणून आपण इथे घेणार आहोत कुक. फर्स्ट फॉर्मच घेणार आहोत. She has to cook, तिला स्वयंपाक करावा लागतो. हे झालं ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स, तिला स्वयंपाक करावा लागतो. आता नेक्स्ट बघा, तिला स्वयंपाक करावा लागत नाही. बघा हे निगेटिव्ह सेंटेन्स आलं. आता हे सेंटेन्स असंच येणार आहे, फक्त आपल्याला इथे नॉटचा उपयोग करणं नाही. म्हणजे निगेटिव्ह असलं म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगत असते, निगेटिव्ह वाक्यामध्ये आपण नॉटचा उपयोग करत असतो. She has to cook, मग आपण असं घेणार का she has not to cook? नाही, ते चुकीचं आहे. कारण जेव्हा आपण प्रेझेंट टेन्समध्ये निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवत असतो तेव्हा आपण डू किंवा डजचा उपयोग करत असतो. म्हणून मग आता इथे सुद्धा जरी आपल्याला Has to वापरायचं आहे तरी आपल्याला इथे काय करायचं आहे, सब्जेक्टनुसार. आता सब्जेक्ट कोणता आहे? तिला, म्हणजेच काय शी. मग शी नंतर आपण डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो, ते सहाय्यकारी क्रियापद आपल्याला घ्यावं लागणार आहे. म्हणजेच हे सेंटेन्स निगेटिव्ह कसं येणार आहे, शी डज not. बघा आणि डज not घेतल्यानंतर आपल्याला इथे हॅज घेता येणार नाही. डज घेतल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे have. She does not have, नंतर बाकीचं स्ट्रक्चर have to, शेवटी घ्यायचं आहे व्ही वन फॉर्म, म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप. तिला स्वयंपाक करावा लागत नाही. She does not have to cook, अशा प्रकारे. आणि इथे तिला स्वयंपाक करावा लागतो, She has to cook. ही गोष्ट लक्षात ठेवायची की Has to, हॅज not नाही वापरायचं इथे. प्रेझेंट टेन्समध्ये आपण डू किंवा डजचा वापर करतो. आता इथे जर तिला ऐवजी मला असतं, मला स्वयंपाक करावा लागत नाही म्हणजे इथे आय असतं, मग आपण काय केलं असतं, आय नंतर आपण डू वापरतो, म्हणून आपण इथे काय घेतलं असतं, I do not have to cook, अशा प्रकारे. इथे एकवचनी कर्ता आहे शी, म्हणून आपण इथे घेतलं आहे She does not have to cook, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. तिला स्वयंपाक करावा लागतो का? बघा, तिला स्वयंपाक करावा लागतो का? मग आता याचं इंट्रोगेटिव्ह प्रश्नार्थक प्रश्न कसा बनणार आहे ते आता आपण बघू. आता तुम्हाला फक्त इथे काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला सब्जेक्ट बघून सहाय्यकारी क्रियापद इथे वापरायचं आहे. मग सब्जेक्ट तिला आहे, शी आहे, म्हणून आपण डज हे सहाय्यकारी क्रियापद इथे प्रश्न विचारताना किंवा प्रश्न बनवताना करणार आहोत. म्हणजे इथे हा विचार आपण नॉटचा करणार नाही, फक्त शी डज, फक्त याची अदलाबदल करायची आहे. डज शी हे लक्षात ठेवायचं. Does she, does she have to cook, अशा प्रकारे. Does she have to cook म्हणजेच काय, तिला स्वयंपाक करावा लागतो का? Does she have to cook, तिला स्वयंपाक करावा लागतो का? अशा प्रकारे हे प्रश्नार्थक वाक्य तयार होणार आहे. हे तुमच्या लक्षात आलंच असेल. फक्त लक्षात ठेवायचं की हॅव टूचा किंवा हॅज टूचा हॅज टूचा वापर करताना नकारार्थी तयार करताना वाक्य अशा प्रकारे ते तयार होणार आहे. त्यानंतर प्रश्नार्थक बनवताना फक्त आपण डज आणि सी हे चेंज केलेलं आहे. Does she have to cook, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, आता आपल्याला हॅव्हिंग टूचा उपयोग इंग्रजीमध्ये वाक्य बनवताना कसा करायचा ते बघू आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे ते सुरुवातीला आता आपण बघणार आहोत. सुरुवातीला तर इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता येणार आहे. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे एम is R. वर्तमान काळात जर वाक्य असेल एम is R घ्यायचं, त्यानंतर हॅव्हिंग टू घ्यायचं, त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप ऑब्जेक्ट असला तर ऑब्जेक्ट. आणि जर भूतकाळ असेल म्हणजे पास्ट टेन्स असेल तर एम is R present टेन्समध्ये, भूतकाळ असेल तर वॉज वेअर वापरायचं. तो सब्जेक्ट बघून, कर्ता बघून हे तुम्हाला माहिती आहेच. त्यानंतर हॅव्हिंग टू, त्यानंतर व्ही वन फॉर्म, शेवटी ऑब्जेक्ट. अशा प्रकारे मग या वाक्यांची रचना असणार आहे.
आता बघा, आपण इथे सेंटेन्स बघू. तिला स्वयंपाक करावा लागत आहे. बघा, तिला स्वयंपाक करावा लागत आहे. तिची आई कदाचित गावाला गेलेली असेल म्हणून आपण असं म्हणतोय की तिला स्वयंपाक करावा लागत आहे, तिची इच्छा नाही आहे तरी पण. मग आता तिला स्वयंपाक करावा लागतो असं नाही आहे इथे, तिला स्वयंपाक करावा लागत आहे हे लक्षात ठेवायचं. लागत आहे म्हणून अशा वेळेला आपण हॅव्हिंग टूचा उपयोग करतो. मग आता आणि आहे म्हणजे हे वर्तमान काळातलं वाक्य आहे म्हणून आपण इथे सर्वांदा सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेणार आहोत, तो आहे तिला. म्हणजेच इथे येणार आहे तिलासाठी, ती तिलासाठी आपण काय वापरतो? शी हा कर्ता म्हणून वापरत असतो. मग आता त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं इथे? वर्तमान काळ आहे. मग शी नंतर आपण काय घेत असतो? एम तर आय नंतर वर्तमान काळात वापरतात, प्लुरल असलं तर आर वापरतात. एकवचनी आहे म्हणून आपण इथे सी शी नंतर काय वापरणार आहोत? इज वापरणार आहोत. म्हणून इथे काय येणार आहे? शी इज. त्यानंतर हॅव्हिंग टू घ्यायचं, she is having to. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? व्ही वन फॉर्म, म्हणजे स्वयंपाक करण्यासाठी आपण इथे कुक वापरलेला आहे. She is having to cook, तिला स्वयंपाक करावा लागत आहे. आणि आता हे वर्तमान काळातलं वाक्य झालं. आता जर तुम्हाला इथे सेंटेन्स दिसेल बघा, तिला स्वयंपाक करावा लागत होता, इथे आहे म्हणजेच वर्तमान काळ, इथे करावा लागत होता म्हणजेच भूतकाळात, म्हणजेच हे वाक्य जे आहे ते भूतकाळातलं वाक्य आहे. मग आता फक्त बदल मी काय सांगितलं आहे, वर्तमान काळ असलं तर हे वर्तमान काळातली सहाय्यकारी क्रियापदं वापरायची, भूतकाळ असला तर कर्त्यानुसार वाज किंवा वेर हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं. मग इथे सुद्धा कर्ता तिला आहे, मग त्यासाठी आपण वापरणार आहोत शी. आणि होता म्हणून आता शी नंतर आपण एकवचनी कर्ता आहे म्हणून वाज वापरतो, म्हणून आपण शी नंतर काय घेणार आहोत? वॉज. She was. नंतर having to, she was having to cook. बघा, तिला स्वयंपाक करावा लागत होता, she was having to cook. आणि तिला स्वयंपाक करावा लागत आहे तर she is having to cook, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणून वर्तमान काळात इज वापरलं, होता भूतकाळ आहे म्हणून इथे आपण काय वापरलं? वॉज हे सहाय्यकारी क्रियापद वापरलेलं आहे. आता आपण हे पॉझिटिव्ह सेंटेन्सेस बघितले, आता आपण ही निगेटिव्ह सेंटेन्सेस बघू. तिला स्वयंपाक करावा लागत नाही आहे. आता इथे इथे काहीच बदल करायचा नाही आहे, कारण इथे हे सोपं आहे, इथे सहाय्यकारी क्रियापदं ऑलरेडी दिलेली आहेत, त्यामुळे आपण सहजपणे ही वाक्य निगेटिव्ह म्हणजेच नकारार्थी बनवू शकतो. कशी? तर फक्त इज नंतर आपल्याला काय लावायचं आहे? नॉट लावायचं आहे. बघा, शी is not नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला?
Having to. She is not having to cook. बघा, अशा प्रकारे तिला स्वयंपाक करावा लागत नाही आहे. फक्त इज नंतर नॉट, कारण इथे ऑलरेडी काय दिलेलं आहे? सहाय्यकारी क्रियापद दिलेलं आहे, म्हणून आपण असं घेतलं. नंतर तिला स्वयंपाक करावा लागत नव्हता. नव्हता म्हणजेच हे भूतकाळी वाक्य आहे. मग इथे सुद्धा सहाय्यकारी क्रियापद आपण इथे घेतलेलं आहे, करावा लागत होता. इथे आहे करावा लागत नव्हता, म्हणून ते वाज नंतर फक्त आपल्याला इथे काय घ्यायचं आहे? नॉट वापरायचं आहे. म्हणजेच हे निगेटिव्ह म्हणजेच नकारार्थी वाक्य तयार होईल. म्हणजेच इथे काय येणार आहे? She was not having to cook. Having to cook, तिला स्वयंपाक करावा लागत नव्हता भूतकाळात, असं दिलेलं आहे इथे. लक्षात, मला वाटतं तुमचं हे अगदी सोपं आहे, त्याच्यामुळे तुमचं हे लक्षात आलेलंच असेल. आता हे निगेटिव्ह सेंटेन्सेस झाले. आता हे इंट्रॉगेटिव्ह. तिला स्वयंपाक करावा लागत आहे का? बघा, तिला स्वयंपाक करा करावा लागत आहे का? आता हे सुद्धा अगदी सोपं आहे. कसं? आता इथे काय दिलेलं आहे? तिला स्वयंपाक करावा लागत होता. इथे वरती घेते मी थोडंसं. बघा, तिला स्वयंपाक करावा लागत आहे असं आहे आणि इथे काय आहे? तिला स्वयंपाक करावा लागत आहे का? तर आपल्याला फक्त काय करायचं आहे? इज आणि शी याच्यामध्ये अदलाबदल करायची आहे की तुमचं इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस लगेच तयार होईल. Is she having to cook, अशा प्रकारे. मग आता आपण इथे घेऊ. इथे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी वरचं सेंटेन्स तुम्हाला दाखवलं, म्हणजे आहे म्हणून इथे आपण इज वापरणार आहोत, वर्तमान काळातलं सहाय्यकारी क्रियापद. Is she having sorry is she having to cook. बघा, शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. हे हॅविंग आहे, तुम्हाला दिसत नसेल कदाचित. Is she having to cook, तिला स्वयंपाक करावा लागत आहे का, अशा प्रकारे. आणि आता लास्ट इंट्रोगेटिव्ह बघा काय आहे. तिला स्वयंपाक करावा लागत होता का? होता का म्हणजे पास्ट टेन्स, म्हणजेच हे भूतकाळातलं प्रश्नार्थक वाक्य झालं. मग आता हे सुद्धा जसं आपण पॉझिटिव्ह घेतलं तसंच इथे इंट्रोगेटिव्ह घेताना आपल्याला काय करायचं आहे? फक्त इथे वॉज शी, होता का म्हणून इज ऐवजी आपण इथे काय घेतलं? Was she. Was she having to cook. बघा अशा प्रकारे. आणि शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. तिला स्वयंपाक करावा लागत होता का? Was she having to cook, अशा प्रकारे. मला वाटते आता तुमच्या पूर्णपणे लक्षात आलेलं असेल की have to, has to आणि हॅव्हिंग टूचा उपयोग हा मराठी वाक्यात तर आपण सहजपणे बोलून जातो, पण इंग्रजी बोलताना आपण तो उपयोग केव्हा आणि कसा करायचा. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.